ऑनलाईन फ्रॉडसाठी बनावट सिम कार्डचा पुरवठा करणारी टोळी गजाआड. शेअर मार्केटच्या नावाने गुंतवणूक करण्यासाठी लाखोंची गुंतवणूक करणे तसेच व्हॉट्सअॅप ग्रुपवर जॉईंट होऊन लिंकद्वारे ऑनलाईन फ्रॉड करणे या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या प्रकरणी अनेक गुन्हे दाखल झाले असून ठाणे गुन्हे शाखेची सायबर सेल टीम समांतर तपास करत होती. या प्रकरणामध्ये तांत्रिक यंत्रणांचा वापर करून पोलिसांच्या या पथकाने तिघांना बेड्या ठोकल्या आहेत. आफताब ढेबर, मनीषकुमार देशमुख आणि हाफिज अहमद उर्फ भाईजान अशी या तिघांची नावे आहेत.
अ, ठाणे आयुक्तालयाच्या सायबर सेल विभागाने एक अ, नुकतीच जी अनेक चांगली कामगिरी केलेली आहे. माननीय पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे, सहपोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण साहेब, ॲडिशनल सी पी क्राईम उगले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर सेलनी एक अ, महत्त्वाचं जे आहे या सायबर क्राईम्स घडणारे जे आहेत त्याच्यामध्ये एक अ, मोठं युनिट जे आहे डिटेक्ट केलेलं आहे. आपल्या अ, मा- ठाणे पोलिसांच्या सायबर सेलनी अ, अशा अशा पद्धतीने अ, शेअर मार्केट फ्रॉड हे करणारे, शेअर ट्रेडिंग फ्रॉड या प्रकारचं इन्व्हेस्टिगेशन करताना एक अ, मोठी जी आहे ब्रेक थ्रू त्यांनी अ, मिळवलेला आहे. हे जे फ्रॉड करणारे लोक आहेत त्यांना सिम कार्ड प्रोव्हाइड करणारी एक मोठी गँग जी आहे ही आपल्याला हाताशी लागलेली आहे. छत्तीसगडमध्ये एक मोठी कारवाई केलेली आहे आणि आफताब ढेबर आणि मनीष कुमार देशमुख हे दोन आरोपी जे आहेत ते ताब्यात घेतलेले आहेत. तसेच अ, दिल्लीमधून भाईजान उर्फ हाफिज अहमद या आरोपीला देखील ताब्यात घेतलेलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Thane.